2 ऑक्टोबरला दसरा येत आहे, तर दसऱ्या दिवशी आपल्याला आर्थिक समृद्धी आणि घरात्मक सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी काही सोपे उपाय करायचे आहेत, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला काय उपाय करायचे आहे ते समजणार आहे. मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते सगळ्यांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर येणाऱ्या 2 ऑक्टोबरला आपल्याला विजयादशमी म्हणजे दसरा साजरा करायचा आहे. तर बघा, दसऱ्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय केल्यास तुमची आर्थिक स्थिती चांगली होऊन पैशाची संबंधित समस्या दूर होतात. बघा, दसऱ्याच्या दिवशी काही उपाय केल्यास आपल्याला संकटातून मुक्ती नक्कीच मिळते आणि आपली जी काही घरामध्ये आहे तर त्याची भरभराटी होते. तर बघा, आपल्याला खरंच उपाय नक्कीच करायचे आहेत, कारण तो दिवस खूप शुभ मानला जातो. बघा, दसऱ्याच्या दिवशी म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक असतं, तर त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्या दिवशी 2 ऑक्टोबरला गुरुवार येणार आहे. खूप छान महत्त्वाचा दिवस आहे आणि चांगला दिवस आहे. तर दसऱ्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं, कारण तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. त्याच्यामुळे दसऱ्याला आपण छान खरेदी करतो, कोणी नवीन वस्तूंची खरेदी करतो, सोनं खरेदी करतो, कपडे खरेदी करतो, कोणी वाहन खरेदी करतं. बघा, त्या दिवशी कोणी घर पण खरेदी करतो, कारण तो खूप चांगला शुभ मुहूर्त असतो. व्यवसायाची सुरुवातही कोणी कोणी करत असतं, कारण ते ज्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी जे कोणी म्हणजे व्यवसायाची सुरुवात करतं त्याला यश मिळतं. त्याच्यामुळे तो खूप शुभ मुहूर्त म्हटला जातो दसरा. तर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. तर त्या दिवशी आपल्याला सर्व घर स्वच्छ करून आपल्याला रांगोळी काढायची आहे. बघा, त्या दिवशी नक्कीच आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे, म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्या दिवशी छान रांगोळी काढायची आहे, घराला तोरण बांधायचं आहे. परत त्या दिवशी सरस्वती लक्ष्मीची पूजा करायची असते. बघा, माता सरस्वती माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, रामाचीही पूजा केली जाते. बघा, त्या दिवशी खूप छान मंत्रस्तोत्र, छान आपल्याला घरामध्ये वातावरण प्रसन्न करायचं आहे. छान लवकर उठून आपण छान ही पूजा विधी आपण करायची आहे. बघा, दसऱ्या दिवशी शस्त्राची पूजाही केली जाते. बघा, आपण जे कोणता व्यवसाय करतो, बघा कोणी दुकान असतं, तर कोणाचा बिझनेस असतं, कोणाचं पार्लर असतं, तर कोणाचं बघा आता कोणी डॉक्टर असतं, तर ते त्यांच्या त्यांच्या शस्त्राचं त्यांनी तुम्ही पूजा करायची असते. बघा, आता समजा कोणी घरी ऑफिसचं काम करत असतं तर त्यांनी कॉम्प्युटरची पूजा करावी. आपले ग्रंथ, घरामध्ये जी काही ग्रंथ आहेत, कादंबरी आहेत, पेन, वही, आपले सगळ्यांची विद्येचीही पूजा केली जाते. बघा, अशा प्रकारे आपल्याला सगळं तिथे आपलं टेबलवर लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्याच्यावर ते या सर्व वस्तू ठेवून आपल्याला त्यांना हळदी कुंकू लावून फूल अर्पण करायचं आहे आणि सर्वांवर एक एक आपटेचं पान ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला छान पूजा करायची आहे. शस्त्राची पूजा करणं खरंच महत्त्वाचं असतं, कारण आपण जे काही व्यवसाय करतो तर त्या शस्त्राची पूजा केलीच दसऱ्याच्या दिवशी पूजा करावी. आपल्या जी काही तुमच्याकडे गाडी आहे तर त्या गाड्यांची पूजा करायची आहे. दसऱ्याची दिवस खूप महत्त्वाचा असतो. त्या दिवशी आपले सर्व देवतांचीही पूजा करायची असते.
तर बघा, आपल्या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत तर ते आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर बघा, आपल्याला सर्वप्रथम आपल्याला गुप्तदान करायचं आहे. पहिला उपाय आहे तर गुप्तदान करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला बघा दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी आपण तर आता बघा बरेच जण आता दसऱ्याच्या दिवशी देवीच्या दर्शनाला जातात, लक्ष्मी पूजा घरी करतात आणि त्यानंतर आपल्याला लक्ष्मी आपण मंदिराचं सुद्धा जातात. तर बघा त्या तिथे जर आता मंदिराच्या बाहेर गरीब लोकं बसलेले असतात, बघा काही लोकं पण बसलेले असतात, तर तिथे गुप्तदान द्यायचं आहे. तिथे तुम्ही कपडे दान करू शकता, अन्नदान करू शकता, पण ते गुपित आहे, कुणाला न सांगता. हे मंदिराच्या बाहेर बरेच जण आता दसऱ्याच्या दिवशी बसलेले असतात, तर तिथे गुप्तदान द्यायचं आहे. सर्वप्रथम सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे गुप्तदान करायचं आहे आणि अन्नदान करायचं आहे. जी काही तुमची यथाशक्ती आहे तर त्या दिवशी तुम्ही पूजा करायची, ते आपलं अन्नदान करायचं आहे. तर बघा, दुसरं म्हणजे शस्त्रपूजन करायचं आहे. विजयादशमीला शस्त्राची पूजा केल्याने सर्व कार्य सिद्धी होतात. मग आता विजयाचे वरदान मिळते म्हणजेच काय, या दिवशी लोक वाहने, यंत्र, वाद्य, सर्व उपकरणं यांची पूजा करतात. जे काही दैनंदिन ज्या दिनचर्याचा भाग आहे तर त्याची पूजा करून दसऱ्याला त्या दसऱ्याच्या दिवशी अर्पण केलेले प्रगती होते असे म्हटले जाते. बघा, त्या दिवशी शस्त्राची पूजा करायची आहे. आता सगळ्यात म्हणजे आपल्याला नंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे पिवळ्या वस्त्रामध्ये कापड म्हणजे पिवळ्या वस्त्राचं कापड घ्यायचं आहे. त्या कापडामध्ये बघा नारळामध्ये पाणी असावं, त्या नारळ तसा नारळ घ्यायचा आहे आणि त्या पिवळ्या वस्त्रामध्ये ते गुंडाळायचं आहे. त्यासोबत आपल्याला मिठाई घ्यायची आहे किंवा कुठलाही गोड पदार्थ घेऊन आपल्याला ते आणि एक पवित्र धागा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या त्या राम मंदिरात जायचं आहे किंवा तुमच्या जवळ राम मंदिर नसेल तर तुम्ही लक्ष्मी माता म्हणजे कुठल्याही देवीचं मंदिरात जायचं आहे आणि ते तिथं ठेवून यायचं आहे किंवा तिथल्या मंदिरामध्ये ठेवायचं आहे. तर तिथे ते असं केल्याने आपल्या व्यवसायामध्ये खूप प्रगती होते, दुप्पट प्रगती होते असं म्हटलं जातं. बघा, आपल्याला लाल वस्त्रामध्ये आपल्या पिवळ्या वस्त्रामध्ये पिवळं हे वस्त्र खूप त्या दिवशी असंही गुरुवार आहे तर ते पिवळे वस्त्र हे खरंच आपल्याला समृद्धीचं प्रतीक असतं. त्याच्यामुळे पिवळ्या वस्त्रामध्ये नारळ गुंडाळून ते ठेवायचं आहे आपल्याला मंदिरामध्ये. हे उपाय नक्कीच करायचा आहे. तर त्या दिवशी आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. बघा, आता कुणाच्या नोकरी व्यवसायामध्ये ज्या व्यक्तीला अडचण येत आहे किंवा दसऱ्या दिवशी बघा दुर्गा देवीची पूजा करायची आहे, त्यांनी काय करायचे तर 10 फळ अर्पण करायचे आहे देवीला आणि त्यानंतर ओम विजयाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, नोकरी बाबतीत जे काही अडचणी आहेत तर ते दूर होतात आणि व्यवसायामध्ये प्रगती होते. तर त्या दिवशी बघा आपल्याला शमीचं झाड लावायचं आहे. आता सगळ्यात चांगला उपाय म्हणजे बघा सर्वात म्हणजे छान म्हणजे सगळ्यांनीच तसे शमीचं झाड लावायचं आहे. बघा, आपल्या तिथे जवळपास कुठेतरी आपल्याला शमीचं झाड मिळते का बघा, तर ते घरी लावायचं आहे. आणि शमीचं झाड लावल्यास संध्याकाळी तिथे आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवाही लावायचा आहे आणि शमीच्या झाडाचा पूजा करायची आहे. शमीचं झाड नक्कीच तुम्ही घरी घेऊन या, कारण त्या दिवशी खरंच खूप चांगलं असतं. ह्या उपायाने आपल्या घरामध्ये खरंच भरभराटी होते. आणि बघा, दसऱ्याच्या दिवशी शमीचं झाड लावल्यास खरंच खूप उपाय आहे, चांगला आहे, तो ते नक्कीच करायचा आहे. त्यामुळे बघा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये नक्कीच राहते. आणि बघा, आपल्या घरामध्ये काही त्रास असेल, दुःख, दारिद्र्य, साडेसाती असेल तर त्यातून आपल्याला सुटका होते. तर शमीचं झाड नक्कीच लावायचं आहे. शमीचं झाड ते लावून आपल्याला त्याची पूजाही करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उपाय करायचे आहे दसऱ्याच्या दिवशी. दसऱ्याच्या दिवशी सगळ्यांनी छान पूजा करायची आहे. सगळ्यांना आपटेचं पान म्हणजे सोनं देऊन आपल्याला एकमेकांना बघा, आपण नातेवाईकांच्या घरी जाऊन आपण आपटेचं पान देतो, म्हणजे सोनं घ्या, सोनं द्या असं म्हणत आपल्याला आपण ते दिवस साजरा करतो. तसंच आपल्याला साजरा करायचा आहे. आपट्याच्या पानाचं पण खूप महत्त्व असतं. तर त्या दिवशी आपण सोनं देऊन हे आपल्याला पूजा विधिवत पूजा करायची आहे दसऱ्याच्या दिवशी. तर तुम्हाला ह्या उपाय समजलाच असेल तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.